नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती मित्रांनो. तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे रोशन म्हणतो तुम्हाला व्हिडिओमध्ये घेत नाही, माझे व्हिडिओ पुढं जा बसलाय इथं बसलाय, पण त्याला तो म्हणतो मी स्वतः बोलन ना तुम्हाला की मला व्हिडिओमध्ये यायची तरच मला व्हिडिओमध्ये घ्यायचं, नाही तर तसं मला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही. त्याला राग येतो. आपण चुकून जरी त्याला असं व्हिडिओमध्ये घेतलं ना तर मग चिडतो तो, त्याला नाही आवडत. तो म्हणेन तर सगळं सगळं त्याच्या मनाचं आहे. तो जर बोलला ना घरात पण कोणची गोष्ट त्याच्या मनात, त्याला जास्त आपण असं फोर्स नाही करू शकत कोणत्या गोष्टीसाठी. हट्टी आहे जास्त, राग येतो लगेच. आहे ना रोशन? राग येतो ना? राग लय, राग कसा दिलाय काय माहिती देवाने, एवढा एवढा का राग दिलाय काय माहिती. शांत दिमागाने राहायचं, शांत राहायचं जरा. शांत राहिल्यावर काय होतं, विचार येत नाही डोक्यामध्ये, चिडचिड होत नाही, एकदम शांत राहायचं. कंटाळा आलाय, भूक लागली दादा, जेवायचंय.
जेवलो.
त्याचं आता बोलायचं पण मन नाही, कंटाळा आलाय. जा झोपतो का?
पूजा पण करायची.
हा
दिवाबत्ती.
हा, मग 7 वाजत आहे ना, त्याचा दिवाबत्तीचा टायमाची वाट बघतोय. 7 नाही वाजले ना अजून, 7 वाजू दे मग कर दिवाबत्ती. चला माझं सगळं काम राहिलंय, जेवण बनवायचं राहिलंय. बसले इथं टॅरेसला येऊन. दाजीने बघितलं तर चिडत्यान परत दाजी. जेवण बनवायचा टाइम झालाय मग त्यांना तू काय वरती व्हिडिओ बनवत बस. दाजी आधीच रागीट आहेत, त्यांना जास्त व्हिडिओ बनवलेला आवडत नाही. एकतर ते व्हिडिओमध्ये येत पण नाही आणि आपण सारखं सारखं त्यांना चला म्हणलं ना तर नाही, त्यांच्या मनाने ते आले तर. आता घरात एवढा पसारा पडलाय ना, पसारा जरी बघितला ना तरी चिडते ना, तरी राग येईन पसारा बघून. ते व्हिडिओ मोबाईल हातात म्हणलं ना ठेवून दे म्हणते ते, आणि नंतर व्हिडिओ बनवते. तुझा पहिलं घरातलं काम करून घे. जेवण बनवायचंय, जेवण बनवायचं बाकी आहे अजून. जाऊ दे उशिरा, असं पण माझा मोठा अनुराग उशिराच येतो, त्याला टाईम नाही यायला अजून. तो यायच्या पहिलं जेवण झालं पाहिजे. म्हणलं रोशन बसला होता बोलन माझ्या संग, पण त्याचा काय बोलायचा मूड नाही, नको म्हणतोय बोलायला, शांत बसू दे म्हणतो मला. तो शांत बसन तर बरं आहे, नाही तर चिडचिड करायला लागला की झालं मग. हां, राग आला त्याला की झाला मग, व्हिडिओ बनवायला यायचा नाही आणि काहीच नाही, त्याच्या मनाविरुद्ध झाल्यावर. त्याला जाते आता जेवण बनवते, छोटाच व्हिडिओ बनवते, जास्त टाईम नाही माझ्याकडे आता, थोड्या वेळाने बनवेन आता टाईम भेटला की मला.
चल रोशन, जाऊ, जेवण बनवू आता मी. बसतो एकटा वरती. त्याला वरती इथं टॅरेसवर एकटा बसायला पण भीती वाटते. कोणीतरी पाहिजे त्याच्यासोबत बसायला, तर ते बसणार. एकटा नको म्हणतो, माझ्या संग कोण नाही, कोणीतरी बोलायला पाहिजे.